लक्षात घ्या की आपण आता विज्ञान युगामध्ये वापरतोय, पण आज विज्ञानाच्या संकल्पना वापरून देखील अनेक अंधश्रद्धा जन्माला येतात, ज्याला आपण सुडो सायन्स म्हणतो.
हं. हो. हो.
तिथं तुम्हाला असं वाटतं की विज्ञान वापरते की पॉझिटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी हे विज्ञानातले टर्म्स वापरतोय, पण नक्की तुम्हाला ते सांगताय काय, तर तुम्हाला चिकित्सेपासून ते लांब ठेवते.
हं.
अशा अनेक मिडब्रेन ॲक्टिव्हेशन असेल किंवा इतर अनेक नवीन नवीन म्हणजे बोगस ज्याला आपण फ्रॉड म्हणतो ते येत राहतात आणि लोक त्याला बळी पडत राहतात. तर आपल्या लोकांना ते सांगायचं की तुम्ही ना कारण शोधायला शिका. मिड ब्रेन ॲक्टिव्हेशनचं आपण उदाहरण घेऊ की तिथं असं सांगितलं जातं की आमचा कोर्स केला की मुलाला अंधारामध्ये देखील वाचता येतं, मग ते डोळ्याला पट्टी लावून मुलाला वाचायला शिकवतात.
हं.
आता तुम्ही मला सांगा की ह्याच्यामध्ये आपण ही तपासून बघू शकतो ना की डोळ्याला पट्टी लावण्याची देखील आवश्यकता नाही.
हं.
तुम्ही त्याला अंधाऱ्या खोलीमध्ये त्या मुलाला पाठवा आणि त्याला अंधारामध्ये वाचता येतं का बाहेर द्या.
हं. हं. हां.
डोळ्याला पट्टी लावायची काय कारण आहे? ज्यावेळेस डोळ्याला पट्टी लावली जाते याचा अर्थ तो एक मिडियम वापरले आणि त्यामुळं हे प्रयोग जेव्हा आम्ही करतो तर आम्हाला लक्षात आले की डोळ्याला पट्टी लावताना तर नाकाच्या फटीतून खाली वाचून इथं पुस्तक धरलं जातं आणि इथनं ते वाचतात.
हं. हो, हो.
तर सोपा उपाय होता ना की खोलीतले सगळे दिवे बंद करा, एकदम अंधार होऊ द्या, मग त्या मुलाला वाचता येते का?
हं. हां.
मग त्याला नाही वाचता येणार, म्हणजे याचा अर्थ की इथं काहीतरी फ्रॉड आहे.
हं.
तर हे आपल्याला शिकलं पाहिजे की आपल्याला या गोष्टी तपासून बघायला जमलं पाहिजे. त्यामुळे डोक्यामध्ये आपला का हा प्रश्न, हा मंत्र आयुष्यभर जिवंत राहायला पाहिजे.